नमस्कार. Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
नमस्कार. भेटी लागे जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या लगबगीमध्ये अशीच एक लगबग संतश्रेष्ठ सोपानकाका महाराजांच्या पालखीच्या पहिल्या मुक्कामाच्या ठिकाणी पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलो आहोत. आज संध्याकाळी संतश्रेष्ठ सोपानकाकांची पालखी या पांगारे गावामध्ये तिचं आगमन होईल आणि त्या सर्व वारकऱ्यांची सेवा करण्याचं उद्दिष्ट पुणे येथे राहणारे आशिष धूत आणि त्यांचे परिवार, संपूर्ण परिवार या ठिकाणी आलेला आहे. त्या परिवारानं एक फार मोठं शिवधनुष्य पेरलं आहे की इथं येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची एक काहीतरी चांगलं चुंगलं खायला देऊन सेवा घडावी अशी त्यांची मनामध्ये इच्छा होती आणि ती त्यांनी ग्रामस्थांच्याकडे बोलून दाखवली आणि त्याप्रमाणे ग्रामस्थांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्या सर्व लोकांची त्यांनी बुंदी आणि मसालेभात अशा स्वरूपामध्ये सेवा करण्याचं ठरवले. आपण थोडंसं त्यांच्याशी चर्चा करू. नाव सांगा.
नमस्कार, आम्ही पुण्याचे धूत कुटुंबीय. गेले 70 वर्ष आम्ही पुण्यामध्ये राहत असून मागच्या वर्षीपासून आबांनी आम्हाला इथं सानिध्य करून दिलं आणि हा आयोजन आम्ही पुढे कंटिन्यू करत आहोत.
मी श्रीनिवास राठी, पुण्यावरून आलो आणि धूत कुटुंबीय हे आमचं एक नातेवाईक आहे. सुरुवातीला एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस सोपान महाराज ची पालखीची सेवा करण्याचा मौका मिळाला, हा साधारणपणे एक 18 ते 20 वर्षापूर्वी होता, ज्यावेळेस ती वाल्ह्यावरनं जात होती. कालांतराने ज्यावेळेस ती वीरमार्गे जायला लागली आणि त्याच्यामधलं जे काही नियोजन होतं हे थोडंसं बिघडल्यामुळे मध्ये आमचा एक 6 ते 7 वर्षाचा कालखंड हा सेवेशिवाय गेला. परंतु आबांनी आम्हाला मागच्या वर्षी खूप चांगली संधी दिली, त्यांनी खूप छान नियोजन केलं आणि आम्ही त्याप्रमाणे आता वारकऱ्यांना सेवा देण्याकरता आज इथे आहोत. मागच्या वर्षी आम्हाला साधारणपणे 1500 ते 1800 लोकांचा सेवा करण्याचा मौका मिळाला, परंतु यावेळेस अगदी आबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इतकं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे यावेळेस आम्हाला साधारण 4 ते 4,500 लोकांना संध्याकाळचं जेवण देण्याचा आम्हाला एक फार मोठी संधी मिळालेली आहे. यामध्ये आम्ही एक थोडा बदल असा केलेला आहे की प्रत्येक वेळी आपण बघतो की पाऊस आला, बसायची व्यवस्था नाही आणि मग ह्यावेळेस त्यांना आपण ताटात किंवा पत्रावळीमध्ये जे जेवण देतो त्याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित जेवता येत नाही, म्हणून यावेळेस थोडं याच्यामधलं नियोजन बदललं आणि आबांची मदत घेऊन ज्या काही 37 ते 38 पालख्या इथे आहेत, ज्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही यातलं घेऊ, त्याप्रमाणे आपण त्यांना व्यवस्थित पॅकेटमध्ये बुंदी आणि मसाले भात या दोन गोष्टी व्यवस्थित त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना जेवताना कुठलाही अडथळा येणार नाही अशा पद्धतीने आपण हे काम केलेलं आहे. सोपान महाराजांच्या आशीर्वादाने असं येणाऱ्या पुढच्या बऱ्याच वर्षापर्यंत आम्ही आणि आमच्या मागे असणारे आमचे जे काही असतील नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, ते सुद्धा ह्याच भावनेने, या सेवाभावेने कार्य करतील. आम्ही नक्कीच आबांचे खूप ऋणी आहोत, त्यांनी आम्हाला इथे संधी दिली. धन्यवाद.
ते चालतात. तर मी धूत परिवाराचं खूप खूप स्वागत करतो, त्यांना खूप धन्यवाद देतो. तसेच पांघारे ग्रामस्थांनाही मी धन्यवाद देतो. पांघारे ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांना ही काम करण्याची संधी दिली आणि त्याचबरोबर इथली शाळा आणि त्या शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचं मी धूत परिवाराच्या वतीनं, पांघारे ग्रामस्थांच्या वतीनं आणि सगळ्यात शेवटी आमच्या वारकरी मित्रांचंही मी या ठिकाणी अतिशय आभारी आहो, कारण त्यांनी ही सेवेची संधी या धूत परिवाराला आणि पर्यायाने आम्हाला सर्वांना दिली. धन्यवाद.
सर्वांसाठी ही एक खूपच सुवर्ण संधी आहे. आम्ही लहान 5 वर्षाच्या मुलांपासून, आमची आई आता 60-65 आहे, पण आम्ही सगळ्यांनी एक कुटुंबाने एक आयोजन केलं आणि हे नियोजन आपल्या सगळ्या ग्राम आभारी आहे.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी झेंडा रोविला. जशी आळंदीहून ही वारी सुरुवात होते, ज्ञानोबा माऊली, तुकाराम माऊली आणि आता सोपानदेवांची. आता आमचं भाग्य आहे की आम्हाला सोपानदेवाच्या पालखीच्या वारकरींची सेवा करायला मिळते. आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आणि आमचा धूत परिवार, आमचे सहकारी, आमचे मित्रमंडळी, आमच्या मुली, सगळ्यांचं ह्याच्यात सहकार्य आहे. आणि आम्ही वारकऱ्यांचे सगळ्यात जास्त आभारी आहोत की त्यांच्यामुळे आम्हाला ही सेवा मिळाली आहे. धन्यवाद.
ताई ताई, तुम्ही रोजच्या उद्योगात असता आणि त्या उद्योगातून तुम्हाला इकडं पांगारमध्ये यायला कसं वाटलं?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप आनंद झाला. आमचं 8 दिवसापासून आयोजन तर चाललंच होतं. सुरुवातीपासून कसं जायचं, काय जायचं हे होतं. मागच्या वर्षी थोडासा पावसाने गोंधळ घातल्यामुळे आम्ही हे पॅकिंग करायचं जे दिलंय, पॅकिंग करून जे देणार आहोत ते गोड मानून सगळ्यांनी त्याचा आनंद घ्या, ही विनंती.
धन्यवाद. बड्डू किती शेठ, तुम्हाला कसं वाटतं या उपक्रमाबद्दल?
हा उपक्रम आता सोपान काकाची पालखी आपल्या गावात 9 वर्ष झाले मी इथे या, पण असा उपक्रम मी पहिल्यांदाच पाहतोय.
की नियोजन आतापर्यंत असं नियोजन, स्वच्छता, टापटीपणा, पॅकिंगची सिस्टीम आणि जी त्यांनी जे नियोजन केलेलं आहे की आपण कसं पहिला प्रसाद एकत्र करायचो, पण तो प्रसाद निम्मा वाया जायचा, पण ह्यांनी जे आपण जे 37-38 पालख्यांना डायरेक्ट पार्सल जातं या, म्हणजे हे अन्नदान अजिबात वाया न होता डायरेक्ट थेट जवळजवळ 40% पालख्यांना पोचले जातं या. असा उपक्रम दूध परिवाराने केला ना लाखोन्यासारखा आहे. हे आदर्श हा दूध परिवाराचा घ्यावा आणि येणाऱ्या काळात ह्यांचं नाव परत दूध परिवाराने असंच पुढं वाटचाल चालू ठेवावी.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत सोपान काका महाराज की जय.